ग्रामीण भागात गौरी व गणपती एकाच दिवशी विसर्जनाची प्रथा असल्याने आज गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी गणेश स्थापनेच्या सहाव्या दिवशी वेगवेगळ्या वेळेत विसर्जन करण्यात आले. दरवर्षी गणेश चतुर्थीच्या तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. त्यानंतर गणरायाचे पाचव्या दिवशी विसर्जन करण्यात येते. मात्र यंदा चौथ्या दिवशी गौरी आल्याने सहाव्या दिवशी सायंकाळी गणेश विसर्जन करण्यात आले. अग्निशिखा वनस्पती व अन्य काही वेली फुलांच्या जुडी बनवून तिची गौराई म्हणून षडोपचारे पूजा अर्चना केली जाते. तिसऱ्या दिवशी महिला किंवा मुलींकडून गाव कुसाबाहेर शेतातील पाण्यात किंवा ओढ्यात गौराईचे विसर्जन केले. टाळ मृदुंगाचा गजर करत वाजत गाजत ग्रामीण भागातील गणरायाचे गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा गजर करत साश्रुपूर्ण नयनांनी गणरायाला सहाव्या दिवशी निरोप दिला. तसेच यंदाच्या वर्षी आसनगाव ग्रामपंचायततर्फे गणेश घाट येथे गणपती व गौरी विसर्जनासाठी व्यवस्था करण्यात आली होती. आसनगाव सरपंच रवीना अमर कचरे, उपसरपंच राहुल चंदे, ग्रामसेवक हिरामन तरवारे तसेच ग्रामपंचायत सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी भरपूर मेहनत घेऊन शहापूर पोलीस बंदोबस्तामध्ये निर्विघ्न वि- विसर्जन पार पाडले. News reporter Deepak Chande, Mashal news network.